श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला गाईला एक वस्तू आवर्जून खायला द्यायची आहे. सर्व अडचणीतून आपली सुटका होईल, तसेच आपले जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती नष्ट होईल, आपल्या घरामध्ये बरकत येईल. त्यासाठी आषाढी एकादशीला हा अत्यंत साधा सोपा उपाय आपल्याला करायचा आहे. गाय जी आहे तर तिला हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र मानलं जातं. 33 कोटी देवतांचे वास्तव्य या गायीमध्ये असते. तर अशा या गायीला आपल्याला कोणती वस्तू खायला द्यायची आहे, ती कशा प्रकारे खायला द्यायची आहे आणि यामुळे आपल्याला कोणते फळ प्राप्त होते याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. आषाढी एकादशी ही वर्षभरातील सर्वात मोठी एकादशी मानली जाते. या दिवशी आपण विठ्ठलाची पूजा करत असतो. तसेच याच दिवसापासून श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते 4 महिन्यासाठी योगनिद्रेमध्ये जात असतात. श्रीहरी विष्णूंना सुद्धा गाय ही अतिशय प्रिय आहे. आपण जेव्हा गाईला ही वस्तू खायला देतो तेव्हा श्रीहरी विष्णू हे प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात आणि विष्णूंसोबतच आपल्याला माता लक्ष्मीचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचे अखंड वास्तव्य राहते. त्यासाठी नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो उद्याच्या दिवशी करायचा आहे. हिंदू धर्मामध्ये गाईला खूप महत्त्व आहे. ज्या घरी गाय असते त्या घरातील वास्तुदोष हे आपोआप दूर होत असतात. धर्मग्रंथानुसार गायीमध्ये 33 कोटी देवदेवतांचे वास्तव्य आहे. तसेच ज्या घरामध्ये गायीची रोज पूजा केली जाते तर त्या घरी रोज 33 कोटी देवांची पूजा होत असते. परंतु प्रत्येकाकडे गाय नसते, त्यामुळे आपण गायीऐवजी कामधेनूची जी मूर्ती आहे तर ती आपल्या घरामध्ये ठेवून तिची पूजा नक्कीच करू शकतो. यामुळे आपल्याला पुण्य प्राप्त होत असते. तसेच गायीवर सर्व नक्षत्रांचा प्रभाव पडतो. गायीच्या वरच्या पाठीच्या भागात सूर्यकेतू नाडी असते, जी सूर्याच्या किरणापासून रक्तामध्ये सूर्यक्षार निर्माण करते आणि हेच सूर्यक्षार जे आहेत तर ते गायीच्या दुधात उतरतात. म्हणूनच गायीचे दूध जे आहे तर ते अमृता समान मानले जाते आणि या सुवर्णक्षारामुळेच गायीच्या दुधाचा रंग जो आहे तर तो सुद्धा नॉर्मल पिवळसर असा असतो. त्याप्रमाणेच तुमच्या दारामध्ये जर रोज गोमाता येत असेल तर तुम्ही अतिशय भाग्यवान आहात, कारण तुम्हाला सुखाचे दिवस येणार आहेत हा हा संकेत असतो. गाय जी आहे तर ती त्याच ठिकाणी जाते ज्या ठिकाणी शुद्ध पवित्र मनाचे लोक राहत असतात. गायीच्या गळ्यात आपण जर घंटा बांधली तर यामुळे गायीची आरती होते आणि 33 कोटी देवतांची आरती केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. तसेच गायीच्या शेणामध्ये देवी लक्ष्मीचे वास्तव्य असते, तर गोमूत्रामध्ये गंगेचे वास्तव्य आहे. गायीची सेवा करणाऱ्या व्यक्तीला कधीही कशाचीही कमी पडत नाही. अशा व्यक्तीचा कधीही अकाली मृत्यू होत नाही. ज्या व्यक्तीचे भाग्य साथ देत नाही तर अशा व्यक्तींनी नक्कीच गायीची सेवा करावी. त्याप्रमाणेच जेवढे जमेल तर तेवढे आपल्याला गायीला काही वस्तू ज्या आहेत तर त्यासुद्धा खायला द्यायच्या आहेत. शास्त्रानुसार जे कोणी नित्यनेमाने गायीचे पूजन करतात तर त्यांच्यावरती 33 कोटी देवदेवतांची कृपा असते. जी व्यक्ती गायीची सेवा करते त्या व्यक्तीचे सर्व दुःख कष्ट नष्ट होत असतात. गोमाता जी आहे तर हिला कामधेनू म्हटले आहे, कारण व्यक्तीच्या मनातील भावना समजून ती त्या व्यक्तीच्या इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण करत असतात. तर अशा या गायीला आपण कोणत्या वस्तू खायला द्यायच्या आहेत आणि आपली इच्छा जी आहे तर ती कशा प्रकारे आपल्याला गायीला सांगायची आहे. तर बघा, जे विद्यार्थी आहेत आणि अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, अभ्यासामध्ये ते मागे असतील तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, आषाढी एकादशीच्या दिवशी गायीला हिरवा चारा खायला द्यायचा आहे. आपण जेव्हा गायीला हिरवा चारा खायला देतो तर तेव्हा बुध ग्रहाची स्थिती जी आहे तर ती सुधारते, सर्व प्रकारच्या संकटापासून सुटका होऊन मुक्ती मिळते. शास्त्रामध्ये सुद्धा गोदान म्हणजे गायीचे दान करणे हे अत्यंत शुभ मानले आहे. त्याप्रमाणेच शनिदेवांची कृपा प्राप्त करण्यासाठी आणि नवग्रहांना शांत करण्यासाठी काळ्या गायीचे दान करावे असे सुद्धा सांगितले जाते. आता विद्यार्थी जे आहेत तर त्यांनी हिरवा चारा खायला द्यायचा, परंतु इतरांनी कोणती गोष्ट खायला द्यायची आहे बघा, तर आपली कामे जर रखडलेली असतील, ती पूर्ण होत नसतील, आयुष्यामध्ये खूप अडचणी सुरू आहेत, तर तेव्हा काय करायचं आहे, आपल्याला पहिली चपाती जी आहे तर ती गायीसाठी बनवायची आहे. आणि ही जी चपाती असणार आहे तर ती पहिलीच असायला हवी. आपण जेव्हा स्वयंपाक करतो तर तेव्हा पहिली चपाती बघा, म्हटलं जातं की पहिली पोळी ही गाईची पोळी असते, तर त्याप्रमाणे पहिली चपाती ही आपल्याला गाईच्या नावाने बनवायची आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर त्यावरती तासभर भिजवलेली हरभरा डाळ ठेवायची आहे. एक तासभर हरभऱ्याची डाळ भिजवायची आणि त्या चपातीवरती बरोबर मध्यभागी ठेवायची आहे. आणि यानंतर गोमाता जर तुमच्या घरी असेल तर गोमातेजवळ जा किंवा आजूबाजूला असेल तर त्या ठिकाणी जायचं आहे किंवा तुम्ही गोशाळेत जाऊ शकता. त्यानंतर काय करायचं आहे तर सर्वप्रथम गाय जी आहे तर तिच्या पायावरती पाणी ओतायचं आहे. यानंतर तिला हळदी कुंकू लावायचा आहे आणि हा जो घास आहे तर तो गाईला खायला द्यायचा आहे. आणि यानंतर काय करायचं आहे तर गाईला धूपदीपाने ओवाळायचं आहे आणि गाईच्या कानामध्ये आपली इच्छा सांगायची आहे. तुमची जी इच्छा आहे, आर्थिक समस्या असतील किंवा घरामध्ये काही अडचणी असतील किंवा काही कामे आहेत जी बऱ्याच दिवसापासून पूर्ण होत नाहीत, तर अशी जी इच्छा आहे तर ती गाईच्या कानामध्ये सांगायची आहे. परंतु हे सर्व करताना आपल्याला काळजी घेऊन करायचं आहे. तुमच्या दारामध्ये कधीही गाय आली तर तिला नक्की काही ना काही खायला द्या किंवा पाणी प्यायला द्या. यामुळे आपल्यावरील संकटे कमी होतात, पितृदोषापासून आपली मुक्तता सुद्धा होत असते. तसेच आपण चपातीवरती जी हरभरा डाळ ठेवलेली आहे तर त्यावरती आपण गुळाचा खडासुद्धा ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या उजव्या हातावरती फक्त गुळाचा खडा जो आहे तर तो ठेवा आणि गाईला चाटायला द्या. गाईचा स्पर्श जर तुमच्या हाताला झाला तर त्यामुळे हातावरील रेषा ज्या आहेत तर त्या सक्रिय होतात आणि आपले नशीब चमकते असे सुद्धा म्हटले जाते. त्याप्रमाणेच तुमची मुले जर खूप हट्टीपणा करत असतील तर त्यांच्या हातून तुम्ही गाईला हिरवा चारा खायला देऊ शकता. आणि गाईच्या पाठीवरती जो उंचवटा आहे, ज्या ठिकाणी सूर्यकेतू नाडी असते तर त्या उंचवट्यावरून आपण जर आपला हात फिरवला तर आपल्या मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात, आर्थिक परिस्थिती सुधारते आणि दारिद्र्य जे आहे तर ते निघून जाते. तसेच सर्व आजारांचा नाशसुद्धा होत असतो. गाय ज्या ठिकाणी बसून आराम करते तर त्या ठिकाणी कोणतीही वाईट शक्ती जी आहे तर ती सुद्धा प्रवेश करत नाही. तर एवढे महत्त्व या गायीला आहे आणि नक्कीच आपल्याला या दिवशी गायीला ही जी वस्तू सांगितलेली आहे म्हणजे चपाती, त्यावरती भिजवलेली हरभरा डाळ आणि त्यावरती गुळाचा खडा, तर ही वस्तू नक्की आपण खायला द्यावी, ज्यामुळे आपले दारिद्र्य गरिबी नष्ट होईल.